नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. काल झालेल्या CTET परीक्षेमधील CTET paper 2 मधील पहिली भाषा मराठीची आपण संभाव्य उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मराठी भाषा पहिली पेपर 2 मधील जी प्रश्नांची उत्तरे आहेत ती 100% अचूक देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तरी सुद्धा काही प्रश्नांची उत्तरे पण नजर चुकीने किंवा ठिकाणी माणसाच्या चुकीच्या प्रवृत्तीमुळे पण चुकीची दिली जाऊ शकतात. तर तुमची जी अचूक उत्तरे आहेत ती CTETनी आपले अँसर की अपलोड केल्यानंतर जी OMR sheet असते तुमची ती सुद्धा अपलोड केली जाते. त्यावेळेस तुम्ही ती OMR sheet download करून घ्या आणि जी आन्सर की CTET upload करते त्याच्यावर तुम्ही मॅच करून तुमची जी फायनल उत्तरे आहेत, फायनल जो का स्कोअर आहे तो त्यावेळेस तुम्ही पाहू शकता. आता जी काय आपण संभाव्य उत्तर सांगणार आहे त्याच्यामधील काही प्रश्नांची उत्तरे चुकू शकतात. आपण या आधीच पेपर 1 मधील पहिली भाषा जी मराठी आहे त्यामधील प्रश्नांची अचूक उत्तरे जी काही संभाव्य उत्तरे आहेत ती सांगितलेली आहेत. तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पहा आणि तुमची पेपर 1 मधील सुद्धा मराठी भाषेची उत्तरे त्या ठिकाणी तुम्ही पडताळून पाहू शकता. तसेच या ठिकाणी दुसरी भाषा तुमची मराठी असेल, दुसरी भाषा हिंदी असेल, पहिली भाषा हिंदी असेल तर आपण या भाषांची सुद्धा जे संभाव्य उत्तरे आहेत ती व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. CTET संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन तसेच महा TET संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर या ठिकाणी भाषा पहिली पेपर 2 मधील भाषा पहिली मराठी, तर हा जो कोड आहे माझ्याकडे हा ओ कोड आहे. तुमच्याकडे कोणता कोड आहे त्यानुसार तुम्ही प्रश्नांची उत्तरे तपासायची आहेत. कारण जर ओ कोड सोडून दुसरा कोड तुमच्याकडे असेल तर त्याच्यामधील प्रश्न जो क्रम आहे त्या ठिकाणी मागे पुढे असतो. तसेच जे प्रश्नांचे ऑप्शन आहे ते सुद्धा खाली वर असतात. त्यामुळे तुम्ही प्रश्न वाचून या ठिकाणी तुमची उत्तरे तपासायची आहेत. पहिली भाषा 91 ते 120 यामधील प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. उतारा हा आलेला होता पालकत्व ही आपण आपल्या मुलांच्या सोबतीने सुरू केली एक आनंद यात्रा आहे. हा एक उतारा होता ज्याच्यावरती पण 9 प्रश्न विचारण्यात आले होते. तर आपण डायरेक्टली फक्त प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी पाहणार आहोत, एक्सप्लेनेशन या ठिकाणी बघणार नाही. तर 91 क्रमांकाचा प्रश्न विचारण्यात आला होता की लेखकाच्या मते कोणत्या गोष्टीचा उलगडा झाला की पालकत्वाचा प्रवास हा सुगम सुंदर होत असतो. तर या ठिकाणी पालकत्व स्वतःसाठी की मुलांसाठी हे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा आहे, बहुतांशी पालकत्व कोणत्या गोष्टीमुळे ठरत असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पालकांचे स्वतःचे पूर्व आयुष्य या गोष्टीमुळे ठरत असते. पुढचा प्रश्न होता, पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते? यापैकी भाववाचक नाम पालकत्व, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा आहे, पालकत्वाला प्रभावित करणाऱ्या घटकांपैकी लेखकाने न सांगितलेला घटक कोणता? तर यापैकी तुमची आर्थिक सुबत्ता हे याचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा होता, आयुष्य म्हणजे दोन टोकाच्या घटकांची सरमिसळ असते असे लेखकाला वाटते. लेखकाने न सांगितलेला पर्याय यापैकी कोणता? न सांगितलेला पर्याय आहे ऑप्शन क्रमांक 4 लोभ आणि मोह, तर हा पर्याय सांगितलेला नाही. प्रश्न पुढचा होता, पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय असलेले वाक्य कोणतं? शब्दयोगी अव्यय पालकावर या शब्दामध्ये लावलेला आहे, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 त्याचे परिणाम हे पालकावर होतातच, हे याचं उत्तर अगदी बरोबर येणार आहे. प्रश्न पुढचा, लेखकाच्या मते व्यक्तिपरत्वे पालकत्व बदलत राहिले तरी एक गोष्ट सहसा बदलत नाही आणि ही बाब कोणती आहे? तर याचं उत्तर आहे पालकत्वाचा गाभा आणि पाया, तर ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा आहे, उतार्याच्या संदर्भात ओझ या शब्दाचा नेमका अर्थ कोणता आहे? तर ओझ म्हणजे पालकत्व हा अर्थ ऑप्शन क्रमांक 2 उतार्याच्या संदर्भात सांगितलेला आहे. प्रश्न पुढचा, गुरांच्या गळ्यात अडकिवलेले लाकूड या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? तर त्याला आपण लोडणं असं म्हणतो, जे गुरांच्या गळ्यामध्ये अडकवलं जातं लोडणं. प्रश्न 100 ते 105 यासाठी कविता आलेली होती पहा, सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी नाहल्या ग, तर ही कविता होती ज्याच्यावरती पहा खाली 6 प्रश्न विचारण्यात आलेले होते. पहिला प्रश्न होता, या कवितेत कशाचं वर्णन पहा केलेलं आहे? तर या कवितेमध्ये पावसाचे वर्णन केलेलं आहे. पुढीलपैकी कोण कदंबाशी संबंधित आहे? यापैकी कदंबाशी संबंधित पहा गोपी ऑप्शन क्रमांक 1 हे संबंधित आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, कृष्ण कसा उमटेन अजून यातील कृष्ण हे काय आहे? पहा कृष्ण हे काय आहे? तर हे पहा विशेष नाम आहे, ऑप्शन क्रमांक 2 कृष्ण विशेष नाम. प्रश्न पुढचा आहे, पावा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पावाचा समानार्थी शब्द येणार आहे पहा बासरी, ऑप्शन क्रमांक 3 बासरी. प्रश्न पुढचा होता, पाने पिट्टी टाळ्या ग यातून कोणता भाव प्रगट होतो? पाने पिट्टी टाळ्या ग, तर यामधून आपण म्हणूया पहा तृप्ती हा जो भाव आहे तो पहा प्रगट होतो, परंतु या ठिकाणी याचं उत्तर कदाचित आनंद हे असू शकतं. तर 4 आणि 2 तृप्ती आणि आनंद यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर थोडंसं बदलू शकतं. प्रश्न पुढचा आहे पहा, घुमतो पावा सांग कुठून यातील प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. तर यामधील प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय पहा कुठून, ऑप्शन क्रमांक 4, तर हे याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, जे पेडागॉजी प्रश्न होते ते पहा 106 क्रमांकाच्या प्रश्नापासून सुरू होतात. संकेत भाषेच्या संदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान योग्य नाही? तर पहा प्रीवियस इयरचा हा प्रश्न आहे तसा विचारला गेलेला आहे. पहा ऑप्शन क्रमांक 1 संकेत भाषेचे व्याकरण नसते, तर हे विधान योग्य नाही. प्रश्न पुढचा, विविध गटांना पुढील नियतकार्य देण्यात आलेले आहे, या शब्दसंग्रह पाठांतर उपक्रमाला काय म्हणता येईल? तर नियतकार्य आहे की पुढील शब्दातील शब्द आणि कथन यांचा सहसंबंध स्पष्ट करणारा घटक शोधा. हे शब्द दिलेत आणि त्याच्यामध्ये जे काही कथन असेल त्यांचा सहसंबंध स्पष्ट करणारा घटक सांगायचा आहे, कुटुंब, नातेसंबंध आणि भावना. याचं उत्तर पहा आशयात्मक शब्दसंग्रह येणार आहे पहा थेमेटिक व्होकॅब्युलरी, ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर येईल. प्रश्न पुढचा आहे पहा, व्याकरणाच्या अध्ययन अध्यापनामध्ये जे कार्यात्मक प्रोसिजरल नॉलेज असतं ते म्हणजे काय आहे? पहा प्रीवियस इयरचा हा प्रश्न आहे.
या प्रश्नाचं अचूक उत्तर येणार आहे पहा व्याकरणिक घटक कसे वापरावे याचे ज्ञान असणे. हा सुद्धा प्रश्न पहा रिपीट झालेला आहे पहा, व्याकरणिक घटक कसे वापरावे याचे ज्ञान. प्रश्न पुढचा आहे पहा, एखादी विशिष्ट माहिती मिळवण्यासाठी विद्यार्थी वर्तमानपत्रातील बातमी वाचतो, हे म्हणजे काय आहे? तर याला आपण पहा निहाळणे स्कॅनिंग असं म्हणतो. ऑप्शन क्रमांक 1 निहाळणे स्कॅनिंग. प्रश्न पुढचा आहे पहा, एक भाषा शिक्षिका इंग्रजीतून एक कथा सांगते आणि विद्यार्थ्यांना ती कथा त्यांच्या भाषेत आणि वर्गाच्या भाषेत सांगण्यास लावते. या शैक्षणिक उपक्रमाला पहा काय म्हणता येईल? त्यांच्या भाषेमध्ये वर्गाच्या भाषेत सांगायला लावले जाते, तर याला पहा बहुभाषा शिक्षण असं पहा म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न पुढचा आहे पहा, 6व्या इयत्तेची विद्यार्थिनी श्रेया वडिलांची बदली झाल्यामुळे जलंधर पंजाब येथून मदुरै तमिळनाडू येथे येते. तिला तिची मातृभाषा पंजाबी येते, शाळेतील दुसरी भाषा म्हणून इंग्रजी येते. सवंगड्यांच्या सभोवतालच्या मदतीने ती तमिळ बोलू वाचू लागते. तिच्या या क्षमतेच्या संदर्भात कोणतं विधान योग्य आहे, कोणतं विधान पहा बरोबर आहे? तर या ठिकाणी जी तमिळ आहे तिची तमिळ म्हणजे भाषा संपादन आहे आणि इंग्रजी आणि पंजाबी म्हणजे भाषा शिक्षण, हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न पुढचा आहे पहा, इयत्ता 7वीची शिक्षिका वर्गात जोडकार्य करून घेते. जोड्यांना 10 वाक्य असले कथन कथा दिली जाते. जोडीतील एक मूल पहिले वाक्य वाचते आणि तिसरे मूल ते वाक्य लिहिते. तर या प्रश्नाचं जे उत्तर येणार आहे ते पहा परस्पर श्रुतलेखन येणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 परस्पर श्रुती लेखन. प्रश्न पुढचा आहे पहा, नित्यंदिन व्यवहारात परस्परांशी बोलली जाणारी भाषा म्हणजे काय? तर हा सुद्धा प्रश्न आपण खूप वेळा पहा घेतलेला होता. नित्यंदिन म्हणजे पहा दैनंदिन, तर दैनंदिन व्यवहारामध्ये जी भाषा बोलली जाते त्याला पहा मूलभूत परस्पर भाषा संज्ञापन कौशल्य असं म्हटलं जातं पहा. ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न पुढचा आहे पहा, माध्यमिक पातळीवरची शिक्षिका विद्यार्थ्यांना एक मजकूर किंवा कथा वाचून त्यावर मजकुरातील आशय आणि कल्पना यावर शक्ती आणि न्याय या दृष्टिकोनातून चर्चा करायला सांगते. तर या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पहा समीक्षात्मक भाषा विकास. समीक्षात्मक भाषा विकास ऑप्शन क्रमांक 1 समीक्षात्मक भाषा विकास. प्रश्न पुढचा आहे पहा, एक शिक्षण पद्धती जिच्यात एक शिक्षक आणि एकाच समूहातील 4 वेगवेगळे विद्यार्थी एकत्र येतात, उतार्यातील आशयावरती त्यांच्यात संवाद घडतो आणि यातून एक समान विकास होऊन वाचन आकलन सुधारते. तर ही पद्धत कोणती आहे? तर वाचन आकलन सुधारते, सर्व विद्यार्थी एकत्र येतात, त्याला या पद्धतीला अनन्य अध्यापन किंवा रेसिप्रोकल टीचिंग असं पहा म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 अनन्य अध्यापन. प्रश्न पुढचा आहे पहा, उपचारात्मक शिक्षण हे कोणाला दिलं जातं? तर हे सुद्धा आपण खूप वेळा याची कन्सेप्ट पाहिलेली होती की उपचारात्मक शिक्षण हे कोणाला दिलं जातं, तर विद्यार्थी आणि शिक्षकांना. तर आपले अध्ययन आणि अध्यापन सुधारून घेण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांनी पालक दिलं जातं. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, आंतरभाषीय ओळख म्हणजे काय? आंतरभाषीय ओळख याला म्हटलं जातं की विद्यार्थ्यांना मूळ भाषा आणि लक्ष्य भाषा यात बरेच साम्य असल्याचे पहा जाणीव होते. मूळ भाषा म्हणजे मातृभाषा आणि जे टार्गेट लँग्वेज आहे याच्यामध्ये बरंच साम्य आहे याचं जाणीव म्हणजेच आंतरभाषीय ओळख. प्रश्न पुढचा आहे पहा, कोझिकोड परिसरामध्ये विशिष्ट समुदायामध्ये बोलली जाणारी मलयाळम भाषा ही त्या परिसरातल्या दुसऱ्या भागात बोलल्या जाणाऱ्या मलयाळम भाषेपेक्षा पहा किंचित वेगळी आहे. विशिष्ट समुदायाकडून बोलल्या जाणारी मलयाळम भाषा म्हणजे काय? पहा, विशिष्ट समुदायाकडून बोलली जाणारी आहे आणि विशिष्ट परिसरामध्ये आहे. तर विशिष्ट समुदायाकडून असल्यामुळे पहा मलयाळमची एक पहा सामाजिक बोली आहे, कारण पहा समाजामध्ये जी भाषा बोलली जाते त्याला पहा सामाजिक बोली असं म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये थोडासा बदल असल्यामुळे ती सामाजिक बोली आहे मलयाळमची. ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी विस्तृत वाचनाचं कोणतं उद्दिष्ट नाही? विस्तृत वाचनाचं इंटेन्सिव्ह रिडिंगचं उद्दिष्ट यापैकी कोणतं नाही? तर ऑप्शन क्रमांक 1 व्याकरणिक ज्ञान मिळवण्यासाठी वाचन, तर हे या विस्तृत वाचनाचं उद्दिष्ट नाही. बाकी आनंदासाठी वाचन, आकलनासाठी वाचन आणि भाकीत करण्यासाठी म्हणजे आपण अनुमान लावण्यासाठी वाचन करतो, हे विस्तृत वाचनाचं उद्दिष्ट येणार आहे. व्याकरणिक ज्ञान मिळवण्यासाठी आपण विस्तृत वाचनाचं उद्दिष्ट या ठिकाणी येणार नाही. ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न पुढचा आहे शेवटचा, त्रिभाषा धोरणाच्या संदर्भात कोणते विधान योग्य आहे? त्रिभाषा धोरणाच्या संदर्भामध्ये विधान यापैकी ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य येईल की मातृभाषा किंवा घरची भाषा किंवा प्रादेशिक भाषा ही प्रथम भाषा असणे हे विधान या ठिकाणी बरोबर येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण CTET paper 2 मधील पहिली भाषा मराठी या भाषेमधील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण अचूक सांगितलेली आहेत. काही प्रश्नांची उत्तरे ठिकाणी पहा चुकू शकतात, तर तुम्ही ज्यावेळेस पहा आन्सर की येईल त्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे OMR sheet प्रमाणे पहा तपासायची आहे. तसेच आपण पहिल्या पेपरमधील जी पहिली भाषा मराठी आहे त्याची उत्तरे अपलोड केली आहेत, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तसेच तुमची दुसरी भाषा हिंदी असेल किंवा पहिली भाषा हिंदी असेल किंवा दुसरी भाषा तुमची मराठी असेल त्याही प्रश्नांच्या उत्तरांचे व्हिडिओ अपलोड होतील. तर त्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.